Audio Jungle.
बिहारमधील महाबोधी बुद्धविहाराचं नियंत्रण आणि व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात देण्याच्या मागणीसाठी शहरामधून मंगळवारी पंचवीस मार्चला रणरणत्या उन्हातून दुपारी मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये बौद्ध समाजातील बांधवांसह महिला देखील मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. या मोर्चाच्या माध्यमातून केंद्र सरकारला बौद्ध समाजाच्या वतीनं भारत बंदचा इशारा देण्यात आला आहे. मार्केट यार्ड चौकातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या मोर्चाचा प्रारंभ करण्यात आला. जुने बसस्थानक या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज आणि माळीवाडा या ठिकाणी महात्मा फुले यांच्या पुतळ्याला पुष् यांच्या पुतळ्याला पुष्पहारानं अभिवादन करून मोर्चाचं पुढे मार्गक्रमण झालं. बौद्ध धर्माची अस्मिता असलेल्या महाबोधी बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात मिळण्यासाठी आणि बोधगया महाविहार कायदा एकोणीसशे एकोणपन्नासचा अन्यायकारक कायदा रद्द करण्यासाठी समाज बांधवांनी जोरदार घोषणाबाजी केली. मोर्चात बौद्ध धर्माचे प्रतीक असलेले पंचशील ध्वजासह महाबोधी बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात देण्याचे फलक हातात घेण्यात आले होते. मोर्चातील रथामध्ये भगवान बुद्ध आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासह भंते आणि भिक्खू उपस्थित होते. माळीवाड्यामार्गे पंचपीर चावडी, माणिक चौक, कापड बाजार, चितळे रोड आणि दिल्ली गेट येथून सिद्धिबाग या ठिकाणी बुद्धविहारात या मोर्चाचा समारोप सभेमधून झाला. यावेळी विविध आंबेडकरी चळवळीतील पक्ष, सामाजिक संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील उपस्थित होते. यावेळी प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आपल्या भाषणामधून बिहारमधील महाबोधी बुद्ध विहाराचं नियंत्रण आणि व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात देण्याची मागणी लावून धरली आहे. सम्राट अशोक यांनी इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात महाबोधी महाविहाराचे बांधकाम केले. तथागत बुद्धाला ज्या बोधिवृक्षाखाली ज्ञानप्राप्त झाली तो बोधिवृक्ष याच महाबोधी महाविहार परिसरात असून त्यामुळे देशातील नव्हे तर जगभरातील बौद्ध अनुयायी, भिक्खू आणि पर्यटक या स्थळाला भेट देतात. मात्र या महाविहाराचे नियंत्रण आणि व्यवस्थापन आजही बौद्धांच्या ताब्यात नाही. महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी यासाठी एकोणीसशे ब्याण्णव पासून आंदोलन होत आहे.
महाबोधी बुद्धविहार हे बावीस फेब्रुवारीपासून मुक्ती आंदोलनाचं आमचे धर्मगुरू त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहे. त्या संदर्भामध्ये आम्ही सरकारला, माननीय देशाचे राष्ट्रपती, देशाचे पंतप्रधान, बिहार सरकारचे राज्यपाल, बिहार सरकारचे मुख्यमंत्री यांना आम्ही वेळोवेळी निवेदनं जिल्ह्याच्या माध्यमातून दिलेले आहेत की महाबोधी विहार जे बुद्धविहार आहे ते मुक्त करा, एकोणीसशे एकोणपन्नासचा जो ॲक्ट कायदा आहे तो रद्द करा, भारतीय कलमनुसार तेरानुसार या ठिकाणी सर्व कायदे रद्द केलेले आहेत. परंतु जे एकोणीसशे एकोण ॲक्टचा कायदा आहे तो फक्त ब्राह्मणांसाठी ब्राह्मणांसाठी तो ठेवलेला आहे. तर भारताचं जे संविधान आहे त्या संविधानाच्या एकोणीसशे एकोणपन्नास ॲक्टनुसार सर्व कायदे रद्द झाले पाहिजे अशी आमची प्रामुख्यानं मागणी आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी आजचा या सरकारच्या विरोधामध्ये निषेधार्थ आम्ही अहिल्यानगरामध्ये या ठिकाणी भव्य अशी रॅली काढलेली आहे. याही पलीकडे जर सरकारने आमचं निवेदन स्वीकारले नाहीत, आमच्या धर्मगुरूंना त्या ठिकाणी दडपशाही केल्या जाते, त्यांना महाबोधी बुद्धविहारापासून दोन किलोमीटर अंतरावर त्यांना बसण्यासाठी जागा देण्यात आलेली आहे, त्याही ठिकाणी त्यांचं पाणी बंद करण्यात आलेलं आहे. तर असा सरकारने कुठेही दडपशाही करू नये, कारण या भारतीय संविधानानुसार या ठिकाणी हा भारत देश चाललेला आहे. माननीय राष्ट्रपती, देशाचे पंतप्रधान यांनी आमच्या मागणीकडे लक्ष द्यावं, कारण बुद्धविहार हे आमच्या हक्काचं आहे आणि जे आमचे हक्क मागत आहोत. कारण आपण पाहिलं भारतीय ॲक्टनुसार की जे मस्जिद आहे ते मस्जिद म मुस्लिम समाजाच्या धर्मगुरूच्या ताब्यामध्ये आहे. जर चर्च पाहिलं तर चर्च हे ख्रिश्चन समाजाच्या ताब्यामध्ये आहे. सिखांचं जर गुरुद्वार पाहिलं तर त्यांच्या धर्मगुरूंच्या ताब्यामध्ये आहे. जैन धर्मगुरूंचं जैन धर्मगुरूंच्या ताब्यामध्ये आहे. जर हिंदू धर्माचं पाहिलं तर त्या ठिकाणी ब्राह्मण किंवा पुजारी त्या ठिकाणी त्यांच्या ताब्यामध्ये आहे. मग हे जे बुद्धविहार आहे ते बुद्धविहार त्यामध्ये ब्राह्मण का? तर आमची मागणी अशी आहे की तो ॲक्ट रद्द करून एकोणीसशे ॲक्ट ॲक्ट खाली एकोणीसशे एकोणपन्नासच्या ॲक्ट खाली पन्नास खाली तर तो कायदा रद्द करून आम्हाला पुन्हा ते भारतीय बौद्धांच्या ताब्यामध्ये द्यावं ही आमची प्रामुख्यानं मागणी आहे. जर असं जर झालं नाही तर याच्याही पलीकडं आम्ही जाऊन उग्र असं आंदोलन करू, याची दखल सरकारने घ्यावी अशी मी त्यांना पुन्हा एकदा विनंती करत आहे.
नमो बुद्धाय, जय भीम. मेरा नाम भिक्खु परमानंद है. मैं बोध गया से यहाँ अहिल्या नगर में आया हूँ. अहिल्या नगर में फिलहाल हमने मोर्चा का आयोजन किया था, जो मोर्चा डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर की प्रतिमा से शुरू होके बुद्ध विहार तक था. तो हमारी ये मोर्चा की डिमांड है, हमारा ये मांग है कि जो बोधगया टेम्पल एक्ट है उन्नीस सौ उनपचास का, वह एक्ट रद्द किया जाए, जिसके तहत जो बोधगया महाविहार है बिहार में, उसमें जो कमेटी बनाई गई है नौ लोगों की, उसमें चार हिंदू है, जो डिप्टी कलेक्टर है वो भी हिंदू है. इस प्रकार से बहुमत हिंदुओं की तरफ है. वो हिंदू केवल नाम के लिए है, लेकिन वहाँ पे केवल ब्राह्मणों का वर्चस्व है. तो हम चाहते हैं कि वह ब्राह्मणों का वर्चस्व खत्म होकर वह महाबोधि महाविहार पूर्णतः बौद्ध भिक्षुओं के हाथ किया जाए और जो कायदा है उन्नीस सौ उनपचास का वह रद्द करके पूरी तरह से उसको मिटाया जाए और जो महाविहार महाबोधि विहार है वो बौद्ध भिक्षुओं के हवाले करके आ, हमारे इसलिए ये मांग जो है पूरी करनी चाहिए. बिहार सरकार से हमारा अनुरोध है, आ, केंद्र सरकार से हमारा अनुरोध है तथा राष्ट्रपति से हमारा अनुरोध है कि जल्द से जल्द इस इस आंदोलन को मद्देनज़र रखते हुए कायदे को रद्द किया जाए, अन्यथा हम बहुत ही जल्दी यह आंदोलन जो है राज्यव्यापी करने जा रहे हैं। राज्य में अलग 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 प्रकार से हम मोर्चा निकालेंगे, पूरी तरह से भारत बंद का भी हम ऐलान कर सकते हैं। इसीलिए हमारा जो मांग है पूरी तरह से पूरी की जाए, ऐसा हम अनुरोध करते हैं। जय भीम, नमो बुद्धाय।